नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून रेग्युलर प्रॉपर्टीचे अपडेट मिळवा व हा व्हिडिओ लाईक व भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, मी संगमेश्वर, लांजा आणि रत्नागिरी या तालुक्यामध्ये, या तीन तालुक्यामध्ये मी प्रॉपर्टी संबंधित व्हिडिओ बनवत असतो. आज या ठिकाणी तुम्हाला एक 93 गुंठेचा प्लॉट आहे, त्या प्लॉटचा व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतो आहे. अशी ही प्रॉपर्टी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. ही समोर बघता ही वाडी वस्ती आहे आणि ह्या वाडी वस्तीपासून 500 मीटरच्या अंतरावर हा प्लॉट आहे. मुख्य हा समोरचा दिसतो मुख्य डांबरी रोड आहे, त्या मुख्य डांबरी रोडला टचमध्ये असलेला हा प्लॉट आहे आणि पूर्ण असा लेवलिंग प्लॉट आहे. प्लॉट हा म्हणजे जमिनीचा भाग हा रस्त्याच्या दोन्ही साईडला आहे, उजव्या हाताला पण आहे आणि डाव्या हाताला पण हा प्लॉट अवेलेबल झालेला आहे. या ठिकाणी 93 गुंठेची जागा, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे ही जागा आहे. कोकण रेल्वेचे जे संगमेश्वर रेल्वे स्टेशन आहे त्या रेल्वे स्टेशनपासून फक्त मोजून 3.5 किलोमीटर अंतरावर ही जागा उपलब्ध आहे. तसेच मुंबई गोवा हायवेपासून ही जागा 3 किलोमीटर अंतरावर गाव वस्तीमध्ये ही जागा अवेलेबल आहे. तर नक्कीच मंडळी, अशा प्रकारची जागा तुम्हाला कोकणी फार्म हाऊससाठी किंवा एखादं वीकेंड हाऊस बांधण्यासाठी किंवा एखादा तुम्हाला बंगलोज बांधायचा असेल गावाकडे तर नक्कीच त्यासाठी हा नक्कीच प्लॉट तुम्हाला या ठिकाणी उपयुक्त आहे, उपयोगी पडू शकतो अशी ही जागा आहे. या ठिकाणी तुम्ही काजू प्लांटेशन असेल, आंबा प्लांटेशन असेल किंवा नारळ सुपारीचं प्लांटेशन या ठिकाणी करू शकता आणि 1 ते 2 गुंठ्यामध्ये तुम्ही एखादा फार्म हाऊस बांधू शकता. त्या योग्यतेची ही जागा आहे. या ठिकाणी पाण्यासाठी तुम्हाला बोरवेल खोदावी लागेल. तसेच या ठिकाणी तुम्हाला ग्रामपंचायतीचं पाणी पिण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतं. तसेच या ठिकाणी लाईट कनेक्शनसाठी तुम्हाला वाडी वस्तीतून लाईट कनेक्शन आपल्याला या ठिकाणी घ्यावं लागेल. अशा प्रकारची जागा आहे. वर्ग 1चा सातबारा आहे, सिंगल टायटल रिसेल प्लॉट आहे आणि संगमेश्वर तालुक्यातील रेल्वे स्टेशनच्या बाजूला असलेली ही जागा आहे. खूप सुंदर प्लॉट आहे. या प्लॉटला मिस करू नका. या जागेची साईट व्हिजिट बुक करा. या ठिकाणी तुम्हाला पर प्लॉटसाठी आम्ही 200 रुपये व्हिजिटिंग चार्जेस या ठिकाणी घेत असतो, याची नोंद घ्यावी. तसेच मंडळी, ही जागा तुम्ही बघितलात तर पूर्ण लेवलिंग आहे, काही ठिकाणी माती आहे, काही ठिकाणी जांबा मिक्स असा हा प्लॉट आहे. त्याच्यामुळे आणि हा थोडा उंच ठिकाणावर हा प्लॉट आहे. गाव आंबेड खुर्द या ठिकाणी असलेली ही जागा आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल. या प्लॉटची किंमत आम्ही या ठिकाणी 12 लाख रुपये सांगतो आहे. तर नक्कीच म्हणजे चांगला प्लॉट आहे, या प्लॉटला व्हिजिट करा.